जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बारावी आर्ट केल्यानंतर, आर्ट शाखेतून बारावी केल्यानंतर करिअरच्या कोणत्या कोणत्या संधी आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कारण बारावी आर्ट केल्यानंतर अनेकांना वाटतं की पुढं काय बी ए करायचं, काय करायचं, नक्की काय करायचं, याचा काय फायदा होईना. तर तर तुम्ही घाबरू नका. बारावी आर्ट केल्यानंतर सुद्धा तुम्हाला अनेक व्यवसायाच्या संधी आहेत, पुढच्या शिक्षणाच्या संधी आहेत. काय काय कोणत्या करिअरमध्ये जाऊ शकता, कोणत्या क्षेत्रात जाऊ शकता, कोणत्या तुम्हाला संधी आहेत, कशा कशाचे तुम्हाला मी मार्गदर्शन करतो, इथं ऑप्शन ठेवतोय, त्याच्यातील तुम्हाला जे काय चांगलं वाटेल ते तुम्ही निवडू शकता या. तर चला तर मग आता बारावी आर्ट केल्यानंतर आर्ट नंतर तुम्ही काय काय करू शकता, काय काय ऑप्शन आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली गोष्ट आहे बघा, B A P bachelor of fine arts, म्हणजे जर तुम्ही काही विशेष कलागुण किंवा किंवा कौशल्य जर चित्रलेखन, शिल्प, नृत्य, अभिनय, गायन इत्यादीमध्ये जर पारंगत असाल तर हा चार वर्षांचा पूर्णवेळ पदवी अभ्यासक्रम आहे तुमच्यासाठी. याच्यातून तुमचा डिप्लोमा म्हणजे डिग्री पदवी होऊ शकते. या करिअरसाठी, तुमच्या करिअरसाठी हा योग्य पर्याय ठरू शकतो जर तुमच्याकडे हे सगळे कौशल्य असतील तर. बी जे एम म्हणजे bachelor of journalism and mass communication. तुम्हाला जर पत्रकारितेची आवड असेल तर हा तीन वर्षाचा पूर्णवेळ पदवी अभ्यासक्रम आहे. याच्यातून तुम ग्रॅ तुमचं ग्रॅज्युएशन होतं, M P S C U P S सीला प स्पर्धा परीक्षेला तुम्ही याच्यामधून बसू शकता. शिवाय तुम्हाला जर्नलिझम, मीडिया, पत्रकार, चॅनल याच्यामध्ये तुम्हाला नोकरीची संधी मिळू शकते. या पुढचा आहे B S W, bachelor of social work. तुम्ही जर करिअर व समाजसेवा यांचा एकत्र विचार करत असाल तर हा तीन वर्षाचा पूर्ण वेळ पदवी शिक्षण अभ्यासक्रम तुम्हाला आहे. तुमचं भविष्य याच्यातून घडणार आहे. बॅचलर ऑफ सोशल वर्क हा तुमच्याकडे एक संधी आहे. तुमची बारावी आर्ट झाल्यानंतर बी एस डब्ल्यू केल्यानंतर अनेक मोठमोठ्या सहकारी संस्थांमध्ये करिअर करण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. आता पुढं बी ए म्हणजे बॅचलर ऑफ आर्ट, कला शाखेतील विद्यार्थ्यांसाठी सर्वात उपयुक्त असा हा तीन वर्ष पूर्ण पूर्णवेळ कालावधीचा अभ्यासक्रम आहे. या कोर्सची खासियत ही आहे की यामध्ये तुम्हाला करिअरसाठी अनेक पर्याय मिळतात. बी ए करू करू शकता, बी ए नंतर तुम्हाला एम ए करू शकता आणि तुम्हाला तिथं चांगली सन नोकरी मिळू शकते किंवा एम बी ए केल्यानंतर तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास तुम्ही या का काळात करू शकता. या शिवाय तुम्हाला साहित्य क्षेत्रात करिअर करायचे असल्यास तुम्ही भाषा विषयात स्पेशलायझेशन निवडून याशिवाय मानसशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, खगोलशास्त्र, पुरातत्व शास्त्र इत्यादी अनेक विभागात करिअर करण्याची संधी मिळू शकते बी ए केल्यानंतर. आता B I E D, bachelor of elementary education, शिक्षण क्षेत्रात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चार वर्षाचा पूर्ण वेळ पदवी शिक्षणक्रम तुमच्या करिअरसाठी अगदी उपयुक्त पर्याय आहे. यामध्ये पदवी आणि पदविका शिक्षणक्रम उपलब्ध आहेत. या कोर्सनंतर तुम्हाला सरकारी किंवा खाजगी शिक्षण संस्थांमध्ये नोकरी मिळू शकते. शिक्षक म्हणून तुम्ही का काम करू शकता. पुढं आहे बॅचलर ऑफ Physical education B P E D किंवा शारीरिक शिक्षण हे क्रीडा आणि शारीरिक फिटनेसशी निगडीत आहे. ज्याला क्रीडा आणि फिटनेसमध्ये रस आहे तो त्याच्या करिअरच्या रूपात निवडण्यासाठी तयार आहे, तो या कोर्सची निवड करू शकतो. या अर्थात मूलभूतपणे सर्व प्रकारच्या क्रीडा आणि त्यांच्या संबंधित ज्ञानाच्या कार्यक्षेत्रावर दिला जाणारा हा एक विस्तृत अभ्यासक्रम आहे. साधारणतः तीन ते चार वर्षाचा कालावधीचा हा अभ्यासक्रम असतो. यातून तुम्हाला पी टी शिक्षक, तुम्ही क्रीडा शिक्षक बनू शकताय. त्यानंतर इंटिग्रेटेड लॉ कोर्स, कायदा क्षेत्रात करिअरसाठी पाच वर्ष पूर्णवेळ कालावधीचा हा अभ्यासक्रम आहे. यामध्ये प्रामुख्याने I P C, फौजदारी कायदा, दिवाणी कायदा, व्यापारी कायदे, प्रशासकीय कायदा, कंपनी कायदा, पुराव्याचा कायदा, ग्राहक संरक्षण कायदा, प्रदूषण निर नियंत्रण कायदा, वन विषयक कायदे, सहकारा कायदा याचा अभ्यास, म्हणजे तुम्ही वकील बनू शकता या हा कोर्स केल्यानंतर, लॉ केल्यानंतर. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट, राज्यघटनेचा कायदा, पेटंट कायदा, पर्सनल लॉ, कामगार कायदा, नुकसान भरपाईचा कायदा, करार कायदा, मिळकतीचा कायदा, income tax, sales tax, excise excise इत्यादीचा अभ्यास, या गोष्टीचा अभ्यास करू क्रम तुम्ही या लॉमध्ये करू शकता, या एल एल बीमध्ये करू शकता. यातून वकील तुम्ही घडू शकता. वकिलांना सुद्धा चांगली संधी आहे. याच्यामुळे तुमचे खास वजन वाढतं समाजामध्ये, तुम्हाला इज्जत वाढते आणि त्यातून तुमचं करिअरही घडतं. तर लॉसुद्धा एक त्याच्या तुमच्यासाठी बारावी आर्ट केल्यानंतर चांगली संधी आहे. बी एच एम म्हणजे बॅचलर ऑफ हॉटेल मॅनेजमेंट, याच्यामध्ये खूप छान संधी आहे. हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे करिअर कॉलेजियन्समध्ये आवडते करिअर या आहे. या यामध्ये hospitality industry, tourism industry, food industry अशा वेगवेगळ्या विभागात करिअर करू शकता तुम्ही. हे एक खूप छान संधी आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला माझं स्वतःचं वैयक्तिक सांगेन की याच्यामध्ये सजेशन की तुम्ही हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर शक्यतो तुम्हाला ज्या गोष्टीत आवड आहे ते तुम्ही करा. तुम्हाला ज्या गोष्टीत आवड आहे तुमचं, याच्यामध्ये एक महत्त्वाची चार डिपार्टमेंट असतात की पहिलं किचन, दुसरं सर्व्हिस फूड अँड बेवरेज, तिसरं फ्रंट ऑफिस आणि चौथं हाऊसकीपिंग. अशा प्रकारची फार महत्त्वाची ही चार डिपार्टमेंट आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला तीन वर्ष पूर्ण वेळ असा पदवी आणि एक ते दोन वर्षाचा पदवी अभ्यासक्रम देखील उपलब्ध आहे. या कोर्सनंतर तुम्ही नोकरीचे किंवा स्वतःचा हॉटेल व्यवसाय टाकू शकता. तुम्हाला देश विदेशात फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी करण्याची संधी मिळू शकते. याच्यामध्ये महत्त्वाचं, तुम्ही जर तुम्हाला किचन किंवा सर्व्हिसमध्ये आवड असेल तर ते तुम्ही स्वतः निवडू शकता. जर तुम्हाला याच्यामध्ये काय निवडायचं हे कळत नसेल तर मी तुम्हाला सजेशन करतो की याच्यामध्ये तुम्ही रिसेप्शन, फंड फ्रंट ऑफिस हे डिपार्टमेंट आणि हाऊसकीपिंग हे डिपार्टमेंट तुम्ही निवडा. ह्याच्यावर तर मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, हाऊसकीपिंग हॉटेल मॅनेजमेंट करताना कोणतं डिपार्टमेंट निवडायचं म्हणून, त्याच्यावर तर मी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा हॉटेल मॅनेजच्या संदर्भात, मी तुम्हाला तिथं मार्गदर्शन करून पूर्ण माझा अनुभव सांगेन तुम्हाला मी आणि तिथं व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही जर इच्छुक असाल तर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेन की कोणतं डिपार्टमेंट फार महत्त्वाचं आणि चांगलं कोणतं, आपल्याला जास्त स्ट्रगल पण नाही, जास्त त्रास पण होणार नाही आणि जर जशी मेहनत करू तसं पैसासुद्धा मिळेल. शिवाय तुम्हाला तुमची लाईफ व्यवस्थित बॅलन्स करता येईल. आणि कोणतं डिपार्टमेंट फार स्ट्रगलचं आहे, कोणतं डिपार्टमेंट चांगलं आहे हे तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगेन.
तर हॉटेल मॅनेजमेंट तुम्ही शंभर टक्के करू शकता. देश विदेशात तुम्ही याच्यामध्ये जाऊ शकता. ह्याला फार संधी आहे. हे कधीही बंद न पडणारा विभाग आहे, हे हा कोर्स आहे. याच्यातून तुम्हाला सरकारची नोकरी संधीसुद्धा मिळू शकते. आर्मीमध्ये किंवा वेगवेगळे हॉस्पिटल असतात, मोठ्या मोठ्या संस्था असतात. अंबानी, अदानी यांच्या घरीसुद्धा शेफ म्हणून, नोकरदार म्हणून, जेवण बनवण्यासाठी, सर्व्हिस देण्यासाठी किंवा हाऊसकीपिंग म्हणून अशा संधी तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून मिळू शकतात. हा महत्त्वाचा कोर्स तुम्ही करू शकताय बारावी आर्ट नंतर. त्यानंतर आहे बॅचलर ऑफ इव्हेंट मॅनेजमेंट. आजकाल आपण बघा पाहतो वेगवेगळ्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, व्यावसायिक आणि घरगुती कार्यक्रमात सोहळे होत असतात. या मोठमोठ्या सोहळ्यांना आयोजनाची मोठ्या प्रमाणात गरज पडते. वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी काही कंपन्या असतात, एजन्सी असतात, ग्रुप असतात. त्यामुळे असे वेगवेगळे कार्यक्रम, मोठे मोठे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी त्यांना त्यांची एजन्सी किंवा त्यांना कॉन्टॅक्ट दिलं जातं. ते मॅनेजमेंट तुम्ही करू शकता. ह्याच्यामध्ये फार संधी आहे. सध्या मोठमोठे जे श्रीमंत लोक आहेत ते त्या पार्ट्या असतात, लग्न सोहळा जे काय आहेत त्याचं मॅनेजमेंट करायचं, त्यांना जसे पाहिजे तसं करून द्यायचं आणि त्याच्याच बदल्यात पैसा घ्यायचा. ह्याच्यामध्ये फार भरपूर पैसा आहे, हे सुद्धा तुम्ही करू शकताय. B B A, bachelor of business administration. B B A म्हण म्हणतात तुम्हाला जर वाटत असेल की हे कॉमर्स शाखेतील विद्यार्थ्यांसाठी आहे तर असं नाही. बी बी ए हा कोर्स तुम्ही बारावी आर्ट्स नंतर देखील करू शकता. या कोर्स केल्यानंतर तुम्हाला कॉर्पोरेट सेक्टरमध्ये करिअरच्या अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात. फॅशन डिझायनिंग, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळंच कळेल की फॅशन डिझायनिंगचा तुम्ही कोर्स करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त काय सांगायची गरज नाही. फॅशन डिझायनिंग सुद्धा एक चांगला कोर्स आहे. ग्राफिक डिझाईन ह्याला सध्या फार महत्त्व आहे. बदलत्या जमान्यानुसार जमान्यानुसार सोशल मीडिया, ऑनलाईन ह्याच्या काळात सध्या ह्याला फार महत्त्व आहे. हा विषय खूप मोठा आणि विस्तृत आहे. यामध्ये जाहिरात, photography, printing, web design, animation अशा वेगवेगळ्या विषयांचा समावेश होतो. हा तुम्ही कोर्स करू शकताय बारावी आर्ट नंतर. ह्याला चांगली संधी आहे. शिवाय तुम्ही एखाद्या पिक्चरमध्ये, डायरेक्शनमध्ये किंवा त्या जे काही कंपनी असतात प्रोडक्शनच्या, त्यांच्या कंपनीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगली संधी मिळू शकते. न्यूज मीडिया चॅनल याच्यामध्ये सुद्धा चांगली संधी मिळू शकते. Website designing, graphic designing, photography, सध्या चांगले ग्राफिक चाललेलं आहे. क वेगवेगळ्या कंपन्या आहेत, स्टार्टअप येत आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा चांगली तुम्हाला संधी आहे. शिवाय तुम्ही स्वतःचा डिझायनिंगचा, प्रिंटिंगचा व्यवसाय करू शकता. सध्या बॅनरबाजी सगळीकडे होत आहे, तुम्हाला माहीत आहे. छोटे छोटे बॅनर बॅनर मोठे बॅनर असे बनवले जातात, त्याच्या बॅनरिंगचा, प्रिंटिंगचा बिझनेस तुम्ही सध्या करू शकता. या आता सगळे बऱ्यापैकी प्रिंटिंगचं झालेलं आहे. लग्नपत्रिका, जे काय पत्रिका असेल वगैरे सगळं ते आता प्रिंटिंगच केलं जातं, फोटोग्राफी केली जाते, त्याचे कार्ड बनवले जातात, डिझाईन केले जातात. त्यामुळे तुम्ही हा एक चान्स त्याच्यामध्ये एक पर्याय म्हणून तुम्ही पाहू शकता बारावीनंतर. दुसरा आहे इंटेरियर डिझायनिंग. फॅशन डिझायनिंग प्रमाणेच इंटेरियर डिझायनिंग हा देखील एक ग्लॅमरस करिअर आहे. या बारावी झाल्यानंतर इंटेरियर डिझायनिंगचा डिप्लोमा किंवा पदवीचा अभ्यासक्रम करता येऊ शकतो. यामध्ये फक्त घर किंवा ऑफिस एवढंच ना मर्यादित नसून मॉल, हॉस्पिटल, मल्टिप्लेक्स अशा विविध ठिकाणी इंटेरियर डिझाईनची आवश्यकता असते. शिवाय मोठे मोठे सेलिब्रिटी असतात, इंजिनियर असतात, त्यांच्यासाठी सुद्धा इंटेरियर डिझाईनची गरज लागते, त्यासाठी तिथे तुम्हाला जॉ जॉब मिळू शकतात. त्यामुळे ही सुद्धा एक चांगली संधी आहे. ॲव्हिएशन कोर्सेस हा एअरपोर्ट मॅनेजमेंटशी निगडीत कोर्स आहे. यामध्ये विमानतळ व्यवस्थापा व्यवस्थापन पासून ते सुरक्षा व्यवस्थापन अशा अनेक गोष्टी अभ्यासक्रम गोष्टीचा अभ्यासक्रम यामध्ये आहे. हे हा तीन वर्षाचा ग्रॅज्युएट मॅनेजमेंटचा प्रोग्राम आहे. हा सुद्धा चांगला, ह्याला सुद्धा चांगली मागणी मागणी आहे आणि याच्यामध्ये पगारही चांगला मिळू शकतो. शिवाय होम सायन्स होम सायन्स हा तीन वर्षाचा ग्रॅज्युएट प्रोग्राम कोर्स आहे. होम सायन्समध्ये प्रत्येक उत्पन्न गटासाठी घरगुती आणि आर्थिक योजना तयार करणे आणि अन्न विज्ञान, अन्न आणि पोषणविषयक पाया, फॅब्रिक, परिधान विज्ञान, बाल विकास इत्यादी विषया विषयाचे अभ्यासक्रम असते. हा कोर्स झाल्यानंतर विद्यार्थ्यांना संसाधन विकास, मानव संसाधन व्यवस्थापन, कापड आणि कपडे शिक्षण, आतिथ्य इत्यादी सारख्या विविध क्षेत्रात कार्य करण्याची संधी मिळू शकते. शिवाय मोठे ज्या काय फूडच्या कंपन्या आहेत, चॉकलेट, बिस्किट, वेफर्स तुम्ही जे काय खाता बाहेरचं, त्या कंपन्यामध्ये तुम्हाला तिथं जॉब करण्याची संधी मिळू शकते. तर काही करिअर ऑप्शन्स आहेत जे तुम्ही बारावी आर्ट नंतर करू शकता. याशिवाय अनेक करिअर ऑप्शन आहेत जे तुम्ही बारावी आर्ट नंतर करू शकता. त्यामुळे तुम्हाला ज्या काय गोष्टी योग्य वाटतील ते तुम्ही तिथं इथं यातून घेऊ शकताय. तुम्हाला जे काय आवडला कोर्स ते आम्ही तुम्हाला सांग ते तुम्ही यातून घेऊ शकताय. आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी काय माहिती पाहिजे असेल वेगळे याच्या व्यतिरिक्त तर कमेंट करून सांगा. याच्या व्यतिरिक्त आणखी कोर्सेस तुम्हाला जे काय असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत माहिती तो व्हिडिओ बनवून पोचवू. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि तुमचं चांगलं योग्य करिअर घडवा. आमच्या माध्यमातून आमचं मार्गदर्शन झाल्यानंतर हा व्हिडिओ बघून जर एखाद्याने चांगलं करिअर निवडलं, चांगली फील्ड निवडली आणि त्याचं कल्याण झालं तर आमच्यासाठी फार समाधानकारक, फार मोठी अभिमानाची गोष्ट असेल की आपला व्हिडिओ पाहून एखादा कोणतरी युजर आपला चांगला घडलेला आहे, त्याचं आयुष्य चांगलं घडलेलं आहे. त्यामुळे तुम्ही चांगली फील्ड निवडा आणि चांगला पगार कमवा तर तुम्हाला चांगली पोरगी मिळू शकते लग्नासाठी किंवा चांगला मुलगा मुलगा मिळू शकतो, चांगल्या घरी तुमचं लग्न होऊ शकतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.